नमस्कार, Ojasvikitchen मध्ये मी तेजश्री तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो.
मी ओजस्वी.
तर आज खाय काय खायचंय मॅडम, काय फरमाईश आहे तुमची?
मम्मा तुला लाडू खायचे.
कसले लाडू?
शेंगदाण्याचा.
shengdanyache ladu खायचे मॅडमला खायचे shengdanyache ladu. गूळ आणि shengdanyache ladu हे खूप हेल्दी असतात, त्यामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. तसेच गुळामध्ये खूप सारं कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडांसाठी सुद्धा हे लाडू तितकेच उपयोगी आहेत. आणि शेंगदाण्याचा लाडू रोज सकाळी उठल्यानंतर मुलांना खायला देऊ शकता किंवा पण सर्वच जण हा लाडू रेग्युलर खाल्ला तर शरीरातील रक्ताची कमी भासणारच नाही आणि मुलंही सुद्धा खूप हेल्दी राहतात. मुलांना डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हा शेंगदाण्याचा लाडू नेहमी देऊ शकता. रोज एक लाडू तुम्ही मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. चला तर झटपट होणारी रेसिपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ओके,
तर लाडू बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी शेंगदाण्यासाठी एक वाटी गूळ घ्यायचा आहे, समप्रमाण घेतलेलं आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर मध्यम आचेवरती हे शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे म्हणजे लाडू पण छान लागतात. कच्चे राहिले तर लाडू व्यवस्थित लागत नाहीत चवीला. शेंगदाणे भाजून झाले की आपण याला एका ताटामध्ये गार करण्यासाठी ठेवणार आहोत आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे आपण मिक्सरवरती वाटून घेणार आहोत. शेंगदाणे आधी थोडेसे आपण एकदा मिक्सरवरती फिरवूया, नंतर थोडा गूळ घालून त्याला वाटून घेऊयात. तर इथे मी पहिल्यांदा थोडंसं वाटून घेतलं, थोडासा गूळ घालूया आणि मग याला आणखी एकदा फिरवून घेऊयात. म्हणजे व्यवस्थित गूळ यामध्ये मिक्स होतो. अख्ख्या शेंगदाण्यामध्येच गूळ घातला तर मग शेंगदाणे व्यवस्थित वाटले जात नाहीत, मोठे राहतात. आता दुसरी बॅच पण या पद्धतीनेच आपण वाटून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे आपले लाडू वळता येत आहेत. आता पटकन आपण इथे लाडू बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलं की पटकन लाडू बनवता येतात. यामध्ये तूप घालायची सुद्धा आवश्यकता लागत नाही. तूप घातलं तर लाडू जास्त दिवस टिकणार नाहीत, त्यामुळे तूप न घालता आपण हे लाडू बनवतोय म्हणजे ते जास्त दिवस टिकतात. पण जर तुमचं मिश्रण खूपच कोरडं झालं तर मग तुम्ही थोडंसं तूप घालू शकता. आणि मस्तपैकी तुम्ही पाहू शकता एकदम छान लाडू असे आपले बनतायत, एकदम सहजरित्या वळले जात आहेत हे लाडू. तर तुम्ही बघू शकताय एकदम मस्त झालेले आहेत लाडू. तर सर्व लाडू याच पद्धतीने मी इथे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकसारखे मस्त लाडू तयार झालेले आहेत. मुलांना डब्यामध्ये तुम्ही हा रोज लाडू देऊ शकता किंवा सकाळी खाऊ शकता. तर एकदम हेल्दी असे हे लाडू उपवासासाठी सुद्धा चालतात, मस्त होतात. यावर मस्त तुपाची धार सोडायची आणि मग हे लाडू खायचे, एकदम मस्त लागतात, टेस्टी लागतात. तर ओजस्वीला सुद्धा हे लाडू खूप आवडतात.
तर इथे आपले मस्तपैकी shengdanyache ladu तयार झालेले आहेत. खूप झटपट प्रोसेस आहे, खूप पटकन तयार होतात हे लाडू आणि मस्त झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय.
वळण लाडू वळण्यासाठी अजिबात एक्स्ट्रा मेहनत लागत नाही, पटकन हे लाडू आपले बनवून तयार होतात. चला तर आता मस्त टेस्ट करायची. आणि इथे मी थोडंसं तूप घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही असं खाऊ शकता, नसेल आवडत तर तुम्ही फक्त लाडूच खाऊ शकता. पण तूप सुद्धा हेल्दी आहे, त्यामुळे काय करायचं, असं थोडंसं तूप या लाडूवरती घालायचं आणि मस्त टेस्ट करायचं. ए एकदम मस्त झालेला आहे. हे ना ओजस्वी, गोड झालेला आहे. म्हणजे आपण जेवढे शेंगदाणे घेतले होते तेवढाच गूळ वापरला, त्यामुळे एकदम मस्त टेस्ट आलेली आहे. पण तुम्हाला जर जास्त गोड नको असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी करू शकता. एक वाटी गुळाऐवजी तुम्ही पाऊण वाटी गूळ घालू घालू शकता.
आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.